वस्तुस्थिती असली पाहिजे, वास्तवता असली पाहिजे. केलेलं काम आपल्यासमोर आम्ही ठेवलेलं आहे. आणि म्हणून मी विरोधी पक्षाला एवढंच सांगेन की हे सभागृह जे आहे आणि अध्यक्ष नेहमी सगळ्यांना संधी देतात, किती प्रश्न, किती लक्षवेध्या, किती चर्चा यामध्ये करण्याची संधी देतात आणि त्या संधीचा आपण लाभ घेतला पाहिजे. फक्त आपण स्टंट करून आणि आरोप करून या ठिकाणी लोकांचे प्रश्न सुटणार नाहीत आणि लोकांना न्याय मिळणार नाही. मग तर जाता जाता मी एवढंच सांगतो, एक नागपूरचं पण आहे ना, नागपूर डबल डेकर केली ना हो, डबल डेकर केली नागपूर. आणि म्हणून या ठिकाणी मी जाता जाता एक भास्करराव शेर बोलतो. गालिब बोलू का? इर्शाद, ईशा का दिशा, दिशा का ईशा का है? गालिब था उम्र ये भूल करता रहा, गालिब था उम्र ये भूल करता रहा, धूल चेहरे पर थी आईना साफ करता रहा. आणि इथं तुमच्या डोळ्यामध्ये धूळ आहे आणि म्हणून धूळ साफ करा डोळ्यावरची, स्वतःची फसवणूक करून घेऊ नका. जरा उघड्या डोळ्यांनी बघा, उघड्या डोळे बघा नीट, तर आपल्याला दिसेल महाराष्ट्र नीट.
सभागृहाने या प्रस्तावावर.